राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या घरासमोर रक्तदान करून प्रहारचं अनोख्या पद्धतीने aandolan. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, जय जवान जय किसानचा नाऱ्यासह शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा आशयाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून टाकणाऱ्या घोषणा राज्याला दोन मुख्यमंत्री देणाऱ्या व विद्यमान महायुतीचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोर प्रहार जनशक्तीच्या वतीने अनोखं aandolan करण्यात आलं. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या 363व्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण राज्यात प्रहार जनशक्तीचे संस्थापक बच्चू कडू यांनी राज्यातील कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करण्यासह दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये व शेतमालाला हमीभाव या विधायक मागणी केलेली आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शेतकरी पुत्रांनी आपलं रक्त देऊन आम्ही तुम्हाला रक्त देतोय, तुम्ही आम्हाला कर्जमुक्त करा, ही आर्त हाक आक्रोश शासनामार्फत या अभिनव आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या फोटोचे पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला दिव्यांग बांधव तसेच शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Marathi9 news, Pusad.
शेतकरी कारखानदार व्हावं हे स्वप्न उराशी बाळगून शेतकऱ्यांचे आराध्य दैवत कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांच्या घरासमोर आज आम्ही पुसदमध्ये प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्याचे पुत्र म्हणून आम्ही रक्तदान करून शासनाकडे कर्जमाफीची मागणी करतोय. कारण आज दिवसा गणिक 7 शेतकऱ्यांच्या दररोज या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होत आहे आणि राज्याच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये devendra fadanavis यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने शेतकऱ्यांचा विश्वासघात करून ते सत्तेत बसलेले आहेत आणि त्यांना कर्जमाफीचा, कर्जमुक्तीचा विसर पडलेला आहे. मी आपल्या माध्यमातून या पवित्र भूमीतनं वसंतराव नाईक साहेबांचे वारस असलेले इंद्रनील नाईक हे राज्याचे राज्यमंत्री आहेत. त्यांनी खऱ्या अर्थाने राज्याच्या मुख्यमंत्रीकडे व उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथराव शिंदे साहेबांकडे विदर्भात आणि यवतमाळ जिल्ह्यात प्रामुख्याने होत असलेल्या आत्महत्या लक्षात घेऊन त्यांनी कर्जमुक्तीसाठी आग्रह धरावा. वेळ पडली तर आपल्या पदाचा राजीनामा देऊन ते धाडस त्यांनी वसंतराव नाईक साहेबांचा वारस असल्याचं त्यानं सिद्ध करावं व त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी काम करावं असा आशावाद मी या निमित्ताने शेतकरी म्हणून व्यक्त करतो.